गणेशोत्सवानिमित्त युवा स्टेशनरीतर्फे युवामय बाप्पा गणेश महोत्सव कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. ते गुजरात राज्यातील सुरत या गावातील 9 नामांकित आंतरराष्ट्रीय स्तरांवरील शाळांमध्ये या गणेश महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना ललित कला विषयात विविध प्रकारचे गणपती रेखाटन व रंगकाम करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले होते. ही कार्यशाळा 25, 26 आणि 27 तारखेला सुरत येथे 3 दिवसात आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत कला गौरवने सन्मानित व शुभम आर्ट्सच्या संचालिका माधुरी सुधा, श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे, वंदना काळे यांच्या प्रगती सुधा, ज्योत्स्ना हंसोरिया, मुक्ता वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली झाली व सोबतच यांनीही सहभाग घेतला. महाराष्ट्रातील या 6 कलाकारांनी 5000 विद्यार्थ्यांना ललित कलांची माहिती दिली. या कार्यशाळेत इयत्ता 3री ते 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. गेल्या आठवड्यात गणपती पूजनाच्या निमित्ताने नागपुरात या कार्यशाळेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. येथे सुद्धा 4000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. Will India change foundation या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. यामध्ये सुरतच्या योगी प्रवृत्ती आणि अक्षर ज्योती हायस्कूल Katargam, Samiti English medium school Udhna, Gajera Vidyabhavan Katargam, Mauni international school Uttran, Krypton international school Velanja, Abrama road, PP Savani, Cambridge international school, Agarwal Vidyavihar Vesu, SD Jain modern school destination Vesu, LP Savani Vidyabhavan destination Adajan या सर्व गुजरातच्या मुख्य 9 शाळा आहे. या कार्यशाळेवेळी युवा स्टेशनरीच्या वतीने गजेंद्र सोळंकी, अमर कुलकर्णी उपस्थित होते. युवा स्टेशनरी हा नवनीत एज्युकेशनचा स्वतःचा ब्रँड आहे आणि विद्यार्थ्यांसाठी स्टेशनरी उत्पादने तयार करतो. या 3 दिवसीय कार्यशाळेत ललित कलेच्या क्षेत्रात अनेक आंतरराष्ट्रीय यश संपादन केलेल्या वंडर किड अनन्या पिशारोडी हिने सहभाग घेतला होता. अशा या कार्यशाळेचा संपूर्ण गुजरातमध्ये चर्चा सुरू आहे. युवा व नवनीत एज्युकेशन या सर्व अधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाला खूप शुभेच्छा दिल्या. अशा कार्यशाळा परत राबवू व सर्व 6 कलाकारांचा सत्कार केला. महाराष्ट्रासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे जे आपण दुसऱ्या राज्यात जाऊन आपली कला दाखवतो व त्याला मान सन्मान मिळतो, हे खूप महत्त्वाचं आहे, असे मत प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी केले व सर्वांचे आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.